हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? संध्याकाळी सगळा स्वयंपाक करायचा कंटाळा आलाय. मग 2 वाटी ज्वारीचं पीठ घ्या, पाव कप गव्हाचं पीठ.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये धनेपूड आहे 1 चमचा, जिरेपूड आहे 1 चमचा, 2 चमचे ओवा घालायचा आहे हातानं चोळून, चमचे तीळ घालायचे आहेत. आता बारीक कांदा चिरून घेतला, कोथिंबीर आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार, घालायचे आहे 1 चमचा भरून, तिखट 3 ते 4 चमचे घातलेलं आहे. मी बॅडगी तिखट 2 चमचे आणि 2 चमचे काळा तिखट घातलं आहे. तेल घातलेलं आहे इथं 2 चमचे. आता दही घालायचं आहे, 2 चमचे भरून दही घातलेलं आहे. दही आणि पाणी वर असताना ते पण घालून घेतलं आहे आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे चोळून. आता पाणी घालून चांगलं मळून घ्यायचं आहे त्याला, तेल पण जास्त लागत नाही. आता इथं मी पांढरं कापड घेतलेलं आहे, सुती कापड, पोळपाटवर घालून त्याला थोडं ओलं करायचं आहे. मग तुमचे पण थालीपीठ असेच होणार. अशा प्रकारे केलं आहे, जास्त पातळ पण नाही केलं, जास्त जाड पण नाही केलं. मी लोखंडी तव्यावर केल्यावर छान असतं. आणि याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पण चांगलं वाफतं थालीपीठ आणि मऊसूत राहतं. हे करून बघा, 2 मिनिटंच झाकलेलं आहे, जास्त पण नाही. आता काढून घ्यायचं आहे उलातण्यानं. बघा खरपूस कलर पण किती छान आलेला आहे. हॉटेलमध्ये विकत मिळतं त्या पद्धतीचं लागेल.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, खात राहा.